गिरीश महाजन साहेब तसंच माननीय भोसले साहेब हे सर्व आवर्जून उपस्थित झालेले आहेत. टाळ्यांच्या गजरात एकदा जोरात त्यांचं स्वागत करूया. माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, माननीय विभागीय आयुक्त गेडाम सर, आमदार नितीनजी पवार, आमदार सीमाताई आहेर, माननीय आपले सर्वच अधिकारी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. नवीन महापौर आमच्या हिमगौरी आडके झिरवळ साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. आमदार दिलीप काका बनकर, माननीय आमदार डॉक्टर माननीय आमदार ढिकले साहेब, CEO आमचे ओमकार पवार सर, माननीय SP साहेब, तसंच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त शेखर सिंग, माननीय मिश्रा मॅडम, खासदार वाजे साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित झालेले आहेत. माननीय खासदार भगरे साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित झालेले आहेत. सर्वच अधिकारी, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, आमच्या आमदार सरोजताई आहिरे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. उपमहापौर विलासजी शिंदे हे सुद्धा आवर्जून उपस्थित झालेले आहेत. सर्वच मान्यवर, HLचे अधिकारी, माननीय सरपंच, या गावचे जे सरपंच आहेत सुभाषजी नेहरे आणि उपसरपंच हर्षलजी काठे यांनी सुद्धा मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. हर्ष कन्स्ट्रक्शनचे सर्वे सर्वाहा विलासजी बिरारी हे सुद्धा आवर्जून उपस्थित झालेले आहेत. माननीय SP साहेब, या सर्वांचं एकदा टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय कराळे साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. महाराष्ट्र पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादित ओझर विमानतळ नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीचं आज बांधकाम आणि विस्तारीकरणासाठी भूमिपूजन सोहळा, त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करते आणि विनंती करते की आपण सगळ्यांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीतासाठी आपल्या जागेवर उभं राहावं.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सूर्य गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त मागतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांनी आसनस्थ व्हावं आणि यानंतर लगेचच मी प्रास्ताविकासाठी माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीणजी गेडाम यांना.
नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत बांधण्यात आलेल्या सध्याच्या टर्मिनल इमारतीतून आपण इथे नोंदवलेली आहे. सर, गेल्या वर्षी इथून सुमारे 7 येऊ घातलेला सिंहस्थ कुंभमेळा हे सर्व पाहता आणि विकसित महाराष्ट्राकडे वाटचाल करीत असताना राज्याच्या $1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेला बनवण्यासाठी उत्तर महाराष्ट्रासाठी नियोजनासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे तसेच Hindustan Aeronautics Limited, Airport Authority of India आणि डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स प्रोडक्शनच्या सर्व अधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ याची अंमलबजावणी करणार आहे.
या प्रकल्पामुळे सध्याच्या 6,900 चौरस मीटर टर्मिनल शिवाय अतिरिक्त 18,000 चौरस मीटरची अतिरिक्त टर्मिनल इमारत आणि 1,600 चौरस मीटरची अतिरिक्त उपयुक्तता इमारत तयार होणार आहे आणि सध्याची 300 प्रवासी प्रति तास ही क्षमता तिपटीने वाढून ती 1000 पेक्षा अधिक होणार आहे. मी आवर्जून हेही सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आणि राज्य शासनाच्या भक्कम पाठबळांमुळे आणि मार्गदर्शनामुळे विमानतळाच्या कामासहित कुंभमेळ्याची एकूण 23,000 कोटी रुपयांची कामे, जसे की नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील धार्मिक कॉरिडॉर, घाट, रस्ते, पाणीपुरवठा आणि मलजल निस्सारण योजना इत्यादी अनेक कामांना केंद्र शासन आणि राज्य शासनामार्फत मान्यता मिळालेली आहे. त्यापैकी अनेक कामे सुरू झाली आहेत आणि याशिवाय 4,000 कोटी रुपयाची इतर कामेही प्रस्तावित आहेत. या सर्व प्रकल्पांमुळे सर्वांना स्वच्छ, सुरक्षित आणि अभूतपूर्व सांस्कृतिक, धार्मिक आणि पर्यटनाची अनुभूती देणारा आणि या क्षेत्राच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावणारा कुंभमेळा आपणास पाहावयाला मिळेल असा मला विश्वास वाटतो. आज यानिमित्त या ठिकाणी HAL मार्फत जिल्हा परिषद नाशिकला 11 रुग्णवाहिका देखील सुपूर्द करण्यात आल्या आहे. यामुळे जिल्ह्याची ग्रामीण आरोग्य सेवा देखील अधिक बळकट होईल. नाशिक लगत अंजनेरी येथे अंजनीपुत्र प्रभू हनुमानाचा जन्म झाला होता अशी आख्यायिका आहे आणि बाल हनुमानाने याच ठिकाणाहून उड्डाण घेऊन सूर्याला गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे हे विमानतळ आणि विकासाचे इतर प्रकल्प यामुळे उत्तर महाराष्ट्र देखील सर्वांगीण प्रगतीचे उड्डाण घेईल, एक हनुमान उडी घेईल असा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. नाशिक विमानतळाच्या विस्तारीकरणामुळे कुंभमेळा, उद्योग, कृषी निर्यात आणि उत्तर महाराष्ट्राला एक नवे पंख मिळणार आहे, यात शंकाच नाही. यानंतर लगेचच मान्यवरांच्या स्वागताकडे आपण वळतो आहोत. आज आवर्जून महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस इथे उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान स्वागत आमचे MSIDCचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेशजी दीक्षित सर यांनी संपन्न करावा आणि आपणही त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या द्याव्या. महाराष्ट्रातलं हे नेतृत्व, हे कर्तृत्व, असं म्हणावं लागेल की राजकीय क्षेत्रातलं हे वेगळं व्यक्तिमत्व, जर आपल्याला आपल्या क्षेत्रात काही बनायचं असेल तर आपण फडणवीसांसारखं बनावं, त्या क्षेत्रातलं आपलं नाव मोठं करावं हे म्हणायला हरकत नाही. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांचे देवाभाऊ आज इथे उपस्थित आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. अतिशय सुंदर अशी LCA Tejas विमानाची प्रतिकृती आपण सरांना देत आहोत.
त्या गतीसाठी आशिष नहार आणि मनीष रावल यांनी पाठपुरावा केला होता आणि त्यामुळे आज हे सगळं पॉझिटिव्ह घडत आहे. त्यामुळे त्यांच्यातर्फे सुद्धा CM सरांना बुके.